श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतच्या वतीनं सर्व भक्तांना नवरात्र सणाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बसवराज अलगूर महाराज परिवार व बीबीएम न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतकरांची तहान कायमस्वरूपी भागणार, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अथक प्रयत्नांना यश. काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत यांच्या अथक प्रयत्नातून जत नगर परिषदेच्या पाणीपुरवठा प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी मिळाली असून यासंबंधीचा शासन निर्णय गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी जारी करण्यात आलाय. नगरोत्थान अभियानाअंतर्गत हा प्रकल्प मंजूर करण्यात आला असून त्यासाठी सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये खर्च करण्यास मान्यता मिळाली आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर जतकरांची तहान कायमस्वरूपी भागणार आहे. नगरोत्थान अभियानाअंतर्गत जत नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा प्रकल्प नगरपरिषद प्रशासन संचालनालयामार्फत राज्यस्तरीय प्रकल्प मान्यता समितीकडे सादर करण्यात आला होता. या प्रकल्पास मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे विभाग यांनी तांत्रिक मान्यता दिली आहे. यासाठी आमदार सावंत यांनी सतत पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्यामुळे ही योजना मार्गी लागली आहे. जत नगर परिषदेसमोर हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. जत मतदारसंघात विकासाची कृष्णा नदी प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया आमदार सावंत यांनी प्रकल्प मंजुरीनंतर दिली. नगरोत्थान महाअभियान अंतर्गत पाणीपुरवठा योजनेसाठी तब्बल सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या योजनेमुळे जत शहराच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला जाणार आहे. राज्य सरकारकडे पाणीपुरवठा योजनेसाठी मंजुरी मिळवण्यासाठी वेळोवेळी आमदार सावंत यांनी विधानसभेत आवाज उठवला होता आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली होती. शहरातील पाईपलाईन जुनी झाल्याने वारंवार लिकेज होत असल्याची समस्या मांडली होती. तसेच वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन या योजनेच्या त्वरित अंमलबजावणीची मागणी केली होती. शासनाच्या मंजुरीसह चौऱ्याहत्तर कोटी सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये निधी प्राप्त झाल्यामुळे जत शहराच्या पाणीपुरवठा योजनेचे काम तातडीनं सुरू होणार आहे. त्यामुळे जत शहरातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळेल आणि त्यांचा दीर्घकालीन पाण्याचा प्रश्न कायमचा संपुष्टात येईल. प्रकरण मंजूर झाल्याने जतकरांमध्ये आनंदाचं वातावरण असून आमदार सावंत यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.